नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. hastaynahasaylachpahije हा कार्यक्रम आपल्या भेटीला आलाय आणि आपण ज्या व्यक्तीमुळे हसतोच ती व्यक्ती माझ्यासोबत आहे, भाऊ कदम सर. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. मी मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. आणि तुम्हाला भेटल्यावर तर आम्हाला मस्तच वाटतं. पण मी म्हटलं तसं सर की तुम्हाला म्हणजे असतात ना काही काही नट असे असतात की बोलायची गरजच नाही, हसू येतं चेहऱ्यावरती, त्यातले तुम्ही एक आहात. क्या राज है इसके पीछे?
नाही, राज काय नाही, जो अ, प्रेक्षकांनी दिलेला आशीर्वाद आहे की त्यांना अ, माझे काम बघून अ, आणि जी काय ओळख झाली आहे माझी, की अरे जी एंट्री झाली तरी हसायला येतो आणि ते हसतात. नंतर डायलॉगचा पोर्शन नंतरचा असतो, पण ते खूप एन्जॉय करतात आणि त्यांना ना खरं तर मी त्यांच्यात घरातला वाटतो, म्हणजे त्यांच्यातला वाटतो. त्यांना असं परका ॲक्टर आहे किंवा वेगळाच कोणतरी मोठा सेलिब्रिटी असं नाही वाटत. म्हणून ते रिलेट करतात मला की त्यांच्याही घरात असं एक आहे आणि असे एन्जॉय करणार आहे, त्यामुळे त्यांना ते भावतं. खरं कारण ते आहे.
पण जेव्हापासून hastaynahasaylachpahijeची घोषणा झाली, खूप चर्चा सुरू आहेत, कारण एका कार्यक्रमातून तुम्ही या कार्यक्रमात येत आहेत. काय पोच तुमच्यापर्यंत प्रेक्षकांच्या कशा प्रतिक्रिया पोहोचतायत?
नाही, प्रेक्षकांना तर काही माहीत नसतं. फक्त म्हणजे कार्यक्रम इथून तिकडे एवढं माहिती असतं त्यांना, पण तरी ते मला आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत, तुम्ही करा, छान करा, असेच पुढे जा. म्हणजे चांगले पॉझिटिव्हच कमेंट्स आहेत. ते असं काही नाही की कोणाला इथे काय करताय, तिकडे आता इथे गेल्यावर तिथे का गेलात, असं काही नाही. तिथे गॅप मिळाला, तो गॅप नंतर आम्ही इकडे आलो. असं नाही की तो चालू असताना सोडून इकडे आलोय. त्यामुळे त्यांना माहिती आहे की जे केलंय त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे केलंय आणि त्यांना गॅप मिळाला होता म्हणून इकडे आले. आणि त्या- आणि आलोय ते प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आलोय असं.
नक्कीच. पण तुम्ही ना साडी नेसल्यावरही खूप सुंदर दिसतात, म्हणजे असे नट फार कमी पाहायला मिळतात की एक तर तुम्ही ती छान कॅरी करता वगैरे, पण तुम्ही पहिल्यांदा जेव्हा तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा साडी नेसली असेल तेव्हा तुमच्या कशा भावना होत्या?
नाही, खूपच अ, परिस्थिती बिकट. म्हणजे अ, एकतर पुरं अंग झाकायचं, अ, काही असं भीती वाटते ना, वे- ते व्यवस्थित झालं पाहिजे पात्र, त्याला कुठेतरी असं उगाचच काहीतरी डाग लागला नाही पाहिजे, मग ते कमेंट्स येतात आणि ट्रोल होतो आपण. त्यामुळे ती भीती होती आणि ते करायचं तर बाबा करूया, आधी सुरुवात तर करूया, पण झाली सुरुवात आणि ते छान झालं. आणि खूप शांताबाई तर खूपच फेमस झाली, तुम्ही पाहिलीत. आणि मग नंतर मला शांताबाई असा क्राऊडमधून आवाज पण येतो, शांताबाईचा डान्स होऊ द्या, शांताबाई नाचावं लागतं. <laughs>
पण अनेक अभिनेत्री सुद्धा साकारता तुम्ही साडी नेसून, तुमच्यापर्यंत कुठल्या अभिनेत्रीची एखादी कॉम्प्लिमेंट, बेस्ट कॉम्प्लिमेंट आली?
नाही, म्हणजे आता इथे सेटवर असताना त्या जसं ज्यांचे ज्यांचे मी साकारले आहेत, म्हणजे ते अ, सगळे ॲप्रिशिएट करतात, अरे मस्त, अ, मजा आली. मग माझ्यावर फोटो काढणार, मग अ, ते फोटो त्या समजा ती अभिनेत्री उपस्थित नसेल तर त्यांना पाठवणार. म्हणजे असं त्यांना ती मजा वाटते, तो गेटअप आणि हे ते, आणि अरे भाऊ करायला लागला, आता मजा येणार आहे. त्यामुळे त्यांना ते आवडतं. आणि मला सुद्धा, मी आपलं ऑकवर्ड होतो की मी कुठे वाटतोय, पण मी आपला करत असतो. ते असंच मला काहीतरी पुश करण्यासाठी बोलत असतील असंच वाटतं.
नक्कीच. पण मी ओमकार भोजनेला सुद्धा एक प्रश्न विचारला सर, की तुम्ही एकत्र नाटकही करतायत. याआधी चित्रपटातही तुम्ही दोघं एकत्रच होतात.
हं.
एकदा येऊन तर बघामध्ये. आता इथे तुमची जोडी दिसते. म्हणजे भविष्यात ही जोडी पाहायला मिळणार आहे भाऊ ओमकार अशी?
नाही, नक्कीच. म्हणजे प्रेक्षकांना ही जोडी आवडली ना, तर मला वाटतं ती डोक्यावर घेतील.
हं.
मग आमच्या जोडीला, मग आमची जोडी घेऊन काहीतरी चित्रपट म्हणा, अ, सीरियल म्हणा किंवा असं चालू होणार- राहणार मला असं वाटतंय.
हो.
कारण लोकांना तो टायमिंग माहीत असतो, तो या दोघांची गंमत माहीत असते आणि ती होतेच आवडीची. तेव्हा तर मला वाटतं ही जोडी फेमस होईल आणि सुदैवाने ती व्हावी.
नक्कीच. आता वेळ कमी आहे. आपण पुन्हा भेटू कारण कारण हा कार्यक्रम सुद्धा बराच काळ आता चालणार आहे.
शूटिंग पण करायचं आहे म्हणून अ, लवकर लवकर आपण बोलतो आहोत.
बोलतोय. हो. खूप खूप शुभेच्छा.
नेक्स्ट टाइम नक्की भेटू. हो.
येस, नक्की, नक्की sir. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.